बघू शकता.
आम्ही घेतली रे, आम्ही घेतली.
गाईज, आज आहे आमचा जत्राचा डे वन आणि आता आम्ही डे टू, डे थ्री असं दाखवत जाऊ आम्ही तुम्हाला. Guys, welcome to Dosti's channel. तर आज आता आहे आमची माधुबाई व देवी अं, जरीमारी आईची जत्रा आणि आता चालू आम्ही पाया पडायला. तुम्ही बघू शकता, आया सगळी जण बसल्या, सगळी तिनारी. गाईज, आम्ही बँड बिन सगळा घेऊन चाललो.
आले मोर, आले मोर, आले मोर.
दादा, आपला बँड दाखव. ए द्रोण दादा, द्रोण दादा, बँड दाखव. तर गाईज, आया बँड घेतलाय.
चल चल.
आता जाऊ आपण, तर आम्ही तिकडं पुढे गेल्यावर आम्ही भेटतो सध्या. आता त्या गेल्यावर जरा जरा पुढे पुढे जाऊ आम्ही, तेव्हा दाखवू तुम्हाला सगळं आम्ही. तर तुम्ही बघा, मज्जा पण करा तुम्ही, आम्ही पण मजा करू, तुम्ही पण एन्जॉय करा आमचा Vlog बघून. गाईस, तर आता आम्ही चाललो देवलान. हा कालूआईचा देऊल आहे इथं. आया सगळी आयल्यान. चला आता जाऊ आपण देवलान. सगळी चालल्यान, चला आपण जाऊ आता सगळी जण. तर आता चालले आम्ही माधुआईचे देवलान, नंतर जाऊ आम्ही मरियाईचे देवलान. तर चला आपण आता जाऊ माधुआईचे देवलान. तर आता आमची आया जत्रा भरले, बस स्टॉप पासूनच आमची सगळं गेम बिम सगळं चालू आहे. चायनीजचं दुकान. तर आया सगळी जाया गर्दी जमले, आया बी गर्दी जमले जत्रेला. आणि हा आमचा बॅनर. तर आपण आहे बॅनर एक, इकडं पण बॅनर आहे एक, तिथं बघू शकता. आणि माझ्या बोटाला लागले जाम बेकार. तर पुढे गेल्यावर आम्ही सगळं दाखवू तुम्हाला. चला तर आपण- सगळी चालल्या नाही वट्या जेवणची. अद्याप तीन अद्याप तीन मेंबर पाठीच ना आमचं. कारण की एक गजरा जेवायला गेले, एक मोबाईल आणायला गेले, कना कणाला गेले तेवढा माहिती नाही मला काय. जेवढा माहिती आहे तेवढा मी सांगायचं काम केला फक्त. तर गाईज, आहे आता पालनी आयल्यान. आकाश पालना जाम कालो काय म्हणून काही समजत नाही तेवढा. अंडा पालना बी सगळं आले. यो आकाश पालना आमचा. तिकडं अख्खा सगळी जत्रा आले नाही स्टॉल लावतात. ताया आया सगळा या जरा जरा स्टॉल लागल्यान सध्या.
तर आता आम्ही देवलान पोहोचलो, तुम्ही बघू शकता. आता चाललो आपण देवलान. जरा सगळी आपली मंडळी जया पोहोचले, पण आपण जाऊ आता. आपण आता जाऊ, चला आतमध्ये. आपली मंडळी सगळी आहे. तुम्ही डेकोरेशन बघू शकता. एक थांब ना.
देवीचं.
तर तारू मामा आणि
या वर्षी एकदम भारी डेकोरेशन झाले आमच्या देवळाची. तर बघू शकता आम्ही देवी दाखव देविका, जाम भारी डेकोरेशन झाले, आम्हाला जाम आवडलं.
आवडी भारी डेकोरेशन केलं ना का आम्ही काय बोलू, मला आम्हाला समजत नाही. गाईस, तर आता मला नील दादानी दिला आंब. ही पण जे घेऊ का पिशवी? तर पिशवी मला भेटल्या ना बाकी. म्हणजे पिशवी दिली डायरेक्ट माझ्यावर. हारबीर सगळा आहे याच्यात आहे सगळी जण. हॅलो गाईस, तर देवलांची खाली उतरता होता मी. आया पण सगळी उतर उतरतात. तर चलो अभी जाते है. आया नारळ फोराफोरी झाले एकमेकाची टकल्यावर.
हा टाकल्या डोका बी पोरा पोरी चालले बा आवरा.
आवरा आहे, आवरा स्वतःलाच आवरा बोलते. बोला.
गाईज बघू शकता आता आम्ही चाललो मस्त गाडी आम्हाला.
काय काय
द्या या आमची येते. गाईस, तर पिशवी घेतले सगळी.
माझा बघून हे बी पाया पडायला आला. याची काही इच्छा नव्हती पाया पडायची, या इथेच आहे.
हाय गाईज, आज आहे आमच्या जत्रेचा दुसरा दिवस. तर आज आम्ही चाललोय जत्रेत. तर तुम्ही बघू शकता किती जण जमलेले आहेत जत्रेत जायसाठी.
गाईज चला जत्रेला आपण जाऊ.
तर गाईज, आता आम्ही चाललोय जत्रेत. अजून आमची पब्लिक जरा पुढे आहे, त्यांना पण मी दाखवते.
चला
चकली ती
बॅक कॅमेरा कर ना.
थांबा गाईज.
तुम्ही बघू शकता आता चाललो आम्ही जत्रन. दादा तू गाईज तुम्ही बघू शकता सगळी फलटण आपली चालले जत्रन.
जत्रा आमची भरले, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता आया सगळं ते पुरुषांचं खेलन. गाईज आता आम्ही पालण्याजवळ जाऊन तुम्हाला भेटताव. तुम्ही प्लीज बघत राहा, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो. गाईज तुम्ही बघू शकता इकडं आता जरा जरा गाड्या भरल्या.
सो हे गाईज, आम्ही आता चाललोय जम्पिंग मध्ये.
आम्ही आता जत्रा आलेल्या
जम्पिंग मध्ये नंतर जम्पिंग मध्ये नंतर पहिल्याच उद्घाटन भैयाची
फर्स्ट डे जम्पिंग मध्ये. भैयाची बोनी कर.
Waghbil jatra आहे.
बोनी.
आम्ही इथे पाण्यात बसायला आलेलो आहे.
या तो दात बघा, दात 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 दाखव दात. नाही नाही, दात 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 दाखव.
भैया पाच दिवस आहे, भैया पाच दिवस आहे. काही
तर भैयाचे
हे आमच्या द्रोण बांदरवाड्याशी आलेला आहे.
आमचं गाईज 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 आता आम्ही आईला वाया जत्रण पण आत्या पहिलाच आहे, पहिल्याच दुकानावर वल्ले डायरेक्ट ना.
लास्ट
भैयाने जाम भारी भारी कानांचं लावलं. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा मला, जीपे करा, मी तुम्हाला जेवून देतो कानांचं.
सगळं सांगून टाकला.
यो आलेला आहे किचन. उषा जा उषा जा पालना जा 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 याला बसवा रे बसवा.
या चला चला जा जा दादे रे
भैया ती बावली दाखव ना. हाय परत परत भैयाची बावली. भैया कवरेला आहे. कला शंभर कमी नाही. ओय सौ रुपये में चाहिए क्या? खुर्च्या बी भारी आले ना आमच्या जत्रण.
आणि स्विमिंग पूल
स्पेशल वाघबिलची जत्रा ही.
आणि जाम काही बी आले.
आता आम्ही ए भैया ए भैयाला सांग.
ओय माझ्या मागे आपण नंतर ये.
भैया मी पण.
ए, मी
माग माग
सॉरी सॉरी दादा, सॉरी का दादा. भैया मी पण पैसे देतो तुला, पैसे देतो मी पण मी पण. होय त्यांनी मला पण सांगले.
आम्ही आम्हाला जे हे बघ मी आणि एवढी
ए आम्ही चांगली जम्पिंग मध्ये चाललो गाईज.
आम्ही तीस तीस रुपये देताव ना वहिनीला पण तीस तीस रुपये देताव.
मला घ्या पहिला.
हो, मी मला बी यायचं आहे.
अय, तीस तीस रुपये देताव आम्ही, दीडशे रुपये देताव आम्हाला बसव पाच मिनिटं.
मला घ्या पहिला, मला मला घ्या ना दादा.
भैया नाही बोलते, भैया कला नाही बोलते.
अजिबात नाही बसवत लहान पोर मुलांसाठी.
सॉरी सॉरी दादा.
चला पुढे बसवतील, चला मग.
चल यो भैया भाऊ खाते. हे ना नको ना जेव.
नानी.
जुरुक बी होत नाही तुला. भैया भी हसते.
नको हे बाई, या जाम मागान परतील या घातल्या तर नको त्या जरा थोडं वर्ष.
भैया.
ही घ्या ना, ही तुम्हाला खूप छान वाटेल.
गाई जी घालाची इच्छा आमच्या घरच्यांची आहे माझे, पण एक दोन वर्ष नको.
दे आता मी मी बोलते ते. आता या फरमाईश चालू बघा काय आहे.
नीट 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 इकडं दाखव. बांदरवाड्याशी आयला बॉल खेळायला. म्हणजे ना.
गाईज, आता माझी फ्रेंड मला भेटले. हॅलो हॅलो हॅलो. फायनली आता यावी काहीतरी जिंकले. चक्कूची एक्साइटमेंट बघू शकता.
गाईस गाईस जत्रेचा दुसरा दिवस ना.
पहिला प्राइज भेटलेला आहे.
ये गाईस, तर आपण आता बघू आया वहिनी खास शेलते.
पाच बोला वहिनीला दमन आहे.
किती बनवायचा?
वहिनी बॉल दे.
अरे नवावं टाक, नवावं.
थांब गो.
चार.
चार तीन सात.
सात.
नऊ करा, नऊ नऊ.
आठ, नऊ, दहा, दहा.
तो बघ त्याची.
चार भेटतील. दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा जे चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा जे.
अरे ते आपल्याला पाहिजे ते लागत नाही.
हे तो दे इकडे.
आई
सतरा ना, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
नको भैया, अभी नाही केला.
हा या ताट ताट भेटला.
बावीस.
सासूसला जेवण घालील आता या.
दुसरा प्राइज भेटलेला आहे.
दुसरा वाईज भेटलेला आहे. पैसे देस भैयाला.
पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही पैसे करू शकतो पण आज नको.
अरे ताट आईने घेतला ना बांगड्या. हे गाईज, खेळण खेळणी.
ऐसा बजेगा नहीं लोग.
क्यों?
पचास रुपए का है दो.
नको, थांब.
इधर से ले, पचास का दस आएगा इसके.
सो हे गाइस, नकली नकली अंगठी पहनने का शौक, आयर करने का है.
आयर करायचं आहे.
ये बरी आहे आयर करायला.
तिला दे वीस रुपये. अंगठ्या बघते, अंगठ्या बघते. घे रे. दहा हजार ग्राम आहे तर पाच हजार.
वहिनी, मला पण घे ना. वहिनी, मला पण घेऊ का? कवराला आहे.
दहाच्या तीन.
अंगठ्या.
गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्हाला, आम्ही पालण्यांजवळ पोहोचलेलो आहोत. ही बघा कशी आईस्क्रीम खाते. लाज लज्जा सगळी सोडून दिले, एकटीच खाते, आम्हाला दिला नाही खावाला.
अरे चला ना, त्याची गर्दी होत येणार नाही.
ती वहिनी भेटलेली त्या.
गाईज, आता तुम्हाला आम्ही दाखवत आहोत, थांबा जरा, पालण्यांजवळ जाऊन आपण भेटू लगेच.
मी सांगला जत्रा भरली नाही म्हणून मी जुना कपडा घालून आलो. पण भैया मम्मीने आम्हाला
गाईज, तुम्ही बघू शकता जत्रा कौरी भरले आमची. दुसराच दिवस आहे फक्त जत्रेचा. जत्रा आमची रास भरले रास, बघू शकता.
नाही आयलं, आम्ही टावेला घेवाला. सो हे गाईज, आता आम्ही आयलो पडदा टावेला उंतराना जेवायला.
टॉवेल घेवायला.
भैया आईले ना, आईने पडदा बघितला आले ना.
किती आहे?
मेन सामान आपला आहे आहे. काय पण घ्या, काय पण घ्या, काय पण.
टॉवेल घेतला का?
पडदा घेता पडदा.
पडदा घेतला. कितीला?
चष्मा पाहिजे, चष्मा.
कितीला आई?
दोनशे झालं एक.
बाप, एकटे एकटे आईस्क्रीम खाते, काही वाटत बी नाही. बघा, तुम्हाला दिसते का कोणच्या हाताने आईस्क्रीम? हिचे पण नाही, यांचे पण नाही, कोणचेच. गाईस, माझे पण हाताने नाही, एकटीच खाते बघा कशी.
आता पाणीपुरी घालतात ना फालुदा जेवण जरा.
हट थापा रे. गाईज, ही बघा आता काय वल्ली. हा, ही बघा गाईज. बस, चल ना बस.
सो गाईस, तुम्ही बघू शकता आता किती जत्रा भरलेली आहे. माऊस पण आलेला आहे, जम्पिंग जपांग पण आलेली आहे.
गाईज, तर आज आहे आमचा दिवस तिसरा जत्राचा ना. आता या सगळी चालल्यात जत्रात, तर चला आपण पण जाऊ आता लगेच.
गाई बघा आता चाललं जत्रा.
हे सप्ताह चालू आहे.
सत्ता सध्या चालू आहे.
आबरा डबरा आबरा डबरा. पहिल्या दिवशी तीन साडेतीनशे रुपये कपड्याला, पहिल्या दिवशी साडेतीनशे रुपये.
पहिल्याच दिवशी साडेतीनशे. बघू शकता काल याच्यानंच आपल्याला भेटले बास्केट, म्हणजे टोपली ना टाटली ना या सगळी खेळणी ना कुत्रा पप्पी जाते दीदीला. तर जाऊ आपली वाघबीलची लाईट ऑटोमॅटिक फोटो काढते. काल तेवढी जत्रा नव्हती भरली, तर आज जाम भरले जत्रा. तुम्हाला सगळं दाखवू आता आम्ही. आया पालनी बिलनी सगळं आले, म्हणजे पालनी नाही आहे कानाचं बिनाचं सगळं ज्वेलरी यायले. आया ज्वेलरी म्हणजे अख्खा ज्वेलरी आहे, किचनचं आहे ना, आया हेअरस्टाईल ज्वेलरी सगळं आहे. यो दुकान आया बी या केसांना लावतान पाठीमाग ब्रॉच भारी भारी आले. तर जम्पिंग मध्ये पोरा उड्या मारतान, टॅटू काढायला बसले. कोणाला काढायचं असेल तर कमेंट करा मला. जेतान आया बघू काय जेतान चैन्या बघतान. हे आमची पाहुणी नवकर करा. केसाला लावतान ते ब्रॉच घेतान आया दीदी सावी. दीदीनी दोन घेतलं, दोनशे रुपये गेलं. दीदी बघू कंच घेतले. यो नाद्या बॅग घेतले यो मला म्हणजे कंच माहिती आहे का? साची आईले साची हाय हाय करा सगळी, हाय हाय कर त्या पुढे.
चला आता जत्रेत आलो.
अठराशे. पालघर पालघर बस, पालघर बस, पालघर बस. पन्नास रुपये तिकीट, पन्नास रुपये तिकीट. पालघर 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 पन्नास रुपये. हा
जेवले का तुम्ही?
हा आत्ताच जेवलो ताई.
कसे आहात तुम्ही?
खूप कंटाळा कंटाळा जसं आलोय.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पालघरवरून आलो.
कधी जाणार मग?
शनिवारी जाणार आम्ही. अजून तीन दिवस जत्रा खायची आहे.
घ्या मग भांडी घ्या, भांडी घ्या.
केसा व फुगे.
हा.
अरे इकडे ये. आहे शूटिंग चालू आहे.
चौदाशे कमी करून देईल. चौदाशे कोपर स्टील, साधी स्टील नाही. तुमचे तुमच्या हातामध्ये कमी करून देईल. पटले तर घ्या, नको
दोन शून्य कर द्या पोहोचव.
येईल ना शून्य. पहिले हातामध्ये
देवाचा भाव बोल.
दादा घ्या, एकत्र आलेले कमी करून देईल. पटले तर घेऊन जा.
गौरव कमी करशील.
चौदाशे बोलत ना, तीनशे कमी द्या, अकराशे द्या. सातशे.
डोक्यावर.
आम्ही घेतली रे, आम्ही घेतली, आम्ही घेतली. अरे सोन्यातला कन्यादान घेतला चौदाशे रुपयाचा.
स्पॉन्सर भाऊ.
मस्त पर्स घेतले आम्ही.
मी पर्स घेतले आज.
आजचा डे थ्री आहे आणि तुम्ही बघू शकता जरा पाहुणे आले म्हणून आम्हाला शूट करायला नाही भेटत, पण तुम्ही जरा समजून घ्या. तर पुढचा शूट आम्ही जेव्हा एकत्र येऊन तेव्हा तुम्हाला दाखवतो. हॅलो,
चलो बाय करा.
चला आता आम्ही जरा पाहुणे बघताव ना, मग येताव, मग आमचा दोस्ती ग्रुपचा तुम्हाला शूट दाखवताव. ठीक आहे, बाय.
बाय.